अहिल्यादेवी होळकर सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्थेच्या वतीने 146 कर्तृत्ववान महिलांचा सन्मान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अहिल्यादेवी होळकर सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्थेच्या माध्यमातून समाजात विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 300 महिलांचा सत्कार समारंभ वाशी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी अहिल्यादेवी होळकर सामाजिक आणि शैक्षणिक विकास संस्थेचे अध्यक्ष आणि ऑल इंडिया धनगर समाज महासंघाचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण काकडे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील धनगर समाजातील महिलांकडून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा सन्मानपत्र देऊन विशेष सत्कार करण्यात आला. कराड येथे आयोजित कार्यक्रमात 146 महिलांचा सत्कार करून अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात आली. दत्तात्रय शेडगे, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.